सर welcome, तुम्ही पोचलात, थांबा.
Yes, thank you. आठवते सत्तावीस मे दोन हजार चोवीसला कुडाळहून सकाळी सव्वा सात वाजता आमची कुडाळ ते NADABET राष्ट्रप्रेमाची यात्रा सुरू झाली. एकटाच जाणार होतो, पण बाळा राणे जे आता माझ्यासोबत आहेत ते म्हणाले, नाही सर, एकटं जायचं नाही, मीही तुमच्याबरोबर आहे. आणि ही व्यक्ती अजूनपर्यंत, आता बघा बोर्ड दिसतोय सीमादर्शनचा, आम्ही त्या बाउंड्रीवर पोचलेलो आहोत.
पोचलो आम्ही.
पण हा एरिया एवढा मोठा आहे, खूप काही बघण्यासारखं आहे. पण प्रवेश जो करतो तो तुम्हाला सांगणार नाही तर कोणाला सांगणार. मित्र हो, सकाळी सकाळी सव्वा सहा वाजता तुम्ही कुडाळ सेल्फी पॉईंटवरती मला शुभेच्छा देण्यासाठी आला होतात. विशेष करून नमूद करावंसारखं वाटतंय अभय शिरसाट, रमा नाईक आणि रोटरी क्लब ऑफ कुडाळ, त्यामध्ये ॲडव्होकेट राजीव बिले आहेत, राजश्री मॅडम आहेत, गजा कांदळगावकर आहे आणि आमचा सायकलिस्ट ज्यानं ही सायकल मला मजबूत करून दिली. खूप जुनी सायकल होती, सायकल ही पुढं जाईल अशी स्थितीही नव्हती, पण ह्या व्यवस्थित स्थितीमध्ये सायकल करून दिली. आणि आज जवळजवळ पावणे तेराशे असावं कदाचित, नेमका आकडा तुम्हाला मी सांगेन, तेवढे किलोमीटर अंतर ह्या सायकलमुळे मी पार करू शकलो.
हो, तेवढंच असेल.
त्यासाठी रुपेश, तुझे मानावे आभार तेवढे कमीच आहेत. कुडाळवरून निघाल्यानंतर कणकवलीचा ग्रुप अगदी उमेदीनं मला शुभेच्छा देण्यासाठी आला होता. तो कणकवलीचा ग्रुप वायंगणकर, कैलास, दीपक आणि सगळे बाकीचे.
डॉक्टर केसरे पण आले होते.
हा, आणि कुडाळमध्ये शेवटी डॉक्टर केसरीही आले होते आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी.
केसरे पण आले होते.
त्याबरोबर शिरसाट सरही होते. तर सर्व जे कोण तुम्ही उपस्थित होतात माझ्यासाठी,
कोणते होते आमचे कुडाळवरून? बरेच बरीच व्यक्ती होती.
बरेच बरेच मंडळी कुडाळमध्ये होती.
कोणाची नावं बोलायची राहिली असली तर
सगळ्यांची नावं आता हा राहिली असली तरी त्या सर्वांचेही मी इथं आभार मानतो.
सर्वांची
आणि काही जण त्यावेळेला येऊ शकले नाहीत, पण यूट्यूब चॅनलला दाद देत आहेत आणि फोनवरती चौकशी करतायत. तुमच्या चौकशीमध्येच तुमची आत्मीयता, तुमच्या शुभेच्छा आणि तुमचे आशीर्वाद आमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत. तर कळत न कळत ज्यांनी ज्यांनी कोणी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहेत, आशीर्वाद दिलेले आहेत, त्या सर्वांमुळे आज आमची ही यात्रा सफल होत आहे.
झालीच.
जवळजवळ झालीच आहे. फक्त एक दहा मीटर अंतर पार करायचं बाकी आहे. आणि हा आनंदाचा क्षण तुम्हाला कळवावा, तुम्हाला सांगावा म्हणून हा केलेला छोटासा व्हिडिओ. आता आतमध्ये भरपूर काही बघण्यासारखं आहे, तिथेही काही चित्रीकरण होईल, टप्प्याटप्प्यामध्ये ते होईल.
ते टप्प्याटप्प्याने आपण व्हिडिओ करू.
पण ही बातमी महत्त्व करून तुम्हाला सांगणं आवश्यक होतं सकाळी सकाळी, कारण बघा आज हा अकरावा दिवस आता सव्वा सातला संपणार आहे.
सकाळची गुड न्यूज दिली.
त्याआधी सात वाजताच आम्ही इथं हजर आहोत. म्हणजे अकरा दिवस अकरा दिवस पूर्णपणे आपली यात्रा पूर्ण होण्यास लागली.
बारा दिवस होईल आज. आज बारा दिवस.
तारीख वाईज बघता बारा दिवस झाले असले तरीही जर चोवीस दिवस तासाचा जर आम्ही एक दिवस पकडला, जो सत्तावीस तारीखला सकाळी सव्वा सातला सुरू झाला होता, तर अकराव्या दिवसाच्या सांगतेला आम्ही या सीमादर्शन करण्यासाठी म्हणून या बाउंड्रीवरती हजर आहोत.
बरोबर. अकरा दिवशी पूर्ण केलं आपण. टेक्निकली बारावा दिवस होऊ शकतो.
ते नाही, ॲक्च्युली ॲक्च्युली हा डेट वाईज झालं तर तो बारावा दिवस होऊ शकेल, पण जर कालावधी वाईज बघितला तर तो अकरावा दिवस असा आहे.
डेट वाईज बारावा दिवस. ते सुद्धा सर तुम्ही रात्रभर सरांनी, मी मध्येच फेसबुक लाईव्ह पण मी टाकलेलं, कारण सरांच्या सेफ्टीसाठी की लाईव्ह रेकॉर्डिंग काहीतरी राहावं. सरांनी रात्रभर रेकॉर्डिंग सरांनी रात्रभर चालवली आहे सायकल. फक्त दोन तास आराम केला आहे फक्त.
नाही चालणार.
त्याच्यामुळे अकराव्या दिवशीच पूर्ण झालंय. सरांचं म्हणणं बरोबर आहे.
उमेद आहे आपल्या फौजींना भेटायसाठी आलेलो आहे. आता थोड्याच वेळात त्यांच्याशी हितगुज करेन आणि जे काय माझ्या मनात राहिलं होतं, एक गोष्ट राहिली होती फौजींना जाऊन सलाम करायची, ती गोष्ट आता लवकरच पुरी करेन. पुनश्च तुम्हा सर्वांचे आभार. आणि बाळा राणे अगदी भावासारखे माझ्याबरोबर अजूनपर्यंत आहेत आणि yes, he is a he is a good friend, he is a good friend.
कायम असणार.
I am very happy to know him. तर पुन्हा अशाच गप्पा करूया.